नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन जी आहे ती कशी स्टिच करायची हे पाहायचं आहे. या बाहीचा कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. पहा, इथं फक्त फुगा असतो, त्या पफ स्लीव्जचा मी trending sleeves puff trending puff sleeves म्हणून मी पहा थंबनेल टाकलेला आहे त्या व्हिडिओचं. तर त्यावरून तुम्ही त्या तो व्हिडिओ पाहून तुम्ही या बाहीचं कटिंग करू शकता. आता स्टिचिंग कसं करायचं हे पाहूया. तर पहा, हे मेन फॅब्रिक आहे आणि हे अस्तर आहे. मेन फॅब्रिक सरळ ठेवलेलं आहे पहा, आणि त्यावरती हे अस्तर ठेवलेलं आहे. आणि इथे आपल्याला एक अर्धा इंच शिलाई मार्जिन धरून आपण इथं इथं शिलाई देऊन घेऊया. हा पार्ट जो आहे तो आपल्याला आता आतमध्ये फोल्ड करायचा आहे, म्हणून पहा इथं एक शिलाई देऊन घ्यायची. तर इथून पहा, इथून शिलाई देऊन घेऊया आधी. बरोबर अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे. हा जो काट आहे पहा आतमध्ये, याच्या बरोबर कडेला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. तर मला इथं हा काट दिसत आहे, तर एकदम कडेला मी अशी शिलाई देते. इथून पहा या पद्धतीने एकदम कडेला अशी ही शिलाई जी आहे ती द्यायची. आता हा जो कपडा आहे तो असा इकडे फोल्ड करायचा पहा, आणि इथून एक दाब शिलाई आपल्याला द्यायची आहे. दाब शिलाई देताना पहा इथे हा मेन फॅब्रिक आपण इथं स्टिच केलेला एक एक्स्ट्रा कपडा आहे तो या बाजूला राहिला पाहिजे आणि त्यावरती हा कपडा असा, तरच फिनिशिंग जे आहे ते खूप छान असं येतं. इथे पहा दाब शिलाई मी दिली. आता एकदम कडेला आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर हा भाग असा फोल्ड करायचा आणि अस्तर जे आहे ते असं आतमध्ये गेलं पहा. आता इथे आपण शिलाई देऊया. इथे एक कडेला आपण शिलाई देऊन घेऊया. एकदम कडेला शिलाई द्यायची. पहा हा भाग जो आहे तो असा इकडे कपडा असा सरकवायचा पहा हाताने, म्हणजे पहा कुठे गोळा वगैरे होत नाही.
पहा आता ही बाही अशी करून आपण ही सर्व जे अस्तर आहे ते जोडून घेऊ. पहा अजिबात गोळा वगैरे नाही झालं पाहिजे. तर इथे पहा मी सर्व अस्तर जे आहे ते जोडून घेणार आहे. पहा हा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी आता कट करून घेते आधी. तर इथे पहा ही जी बाही आहे ते मी पूर्ण अशी तयार करून घेतली आहे. आता ही जोडायची कशी हे पाहूया. इथे पहा हा जो ब्लाऊज आहे तो मी असा तयार करून घेतलाय, फोर टक्स ब्लाऊज, आणि इथे आपल्याला बाही जोडायची आहे. तर हा फ्रंट पार्ट आहे पहा आणि हा बॅक पार्ट आहे. तर जोडण्याआधी काय करायचं, हा मुंडा जो आहे तो असा व्यवस्थित पहा ठेवायचा. आता इथली जी शिलाई आहे, इथं जे हे आपलं मार्जिन आपण शोल्डरला सोडलं होतं ते पाठीमागच्या साईडला घ्यायचं असतं पहा. आणि ही जी बाही आहे आता इथे आपण तयार केलेली, तर त्याला आपण कट्स दिलेले आहेत. हा सेंटर आहे, इथे तुम्हाला दिसत नसेल तर मी खडूने दाखवते. इथे पहा हा कट आहे, इथे आणि इथे असे हे आपले कट आहेत. आणि जो फ्रंट पार्ट आहे तिथे मी अशी एक फुली मारून घेतली आहे. फ्रंट आकार याला दिलेला आहे. बाहीला नेहमी पुढचा जो भाग असतो, पुढचा आपण पानाचा आकार कट करतो तो कट करायचाच आहे. तर हा सेंटर जो आहे पहा इथल्या सेंटरला यावरती असा ठेवायचा. पहा हे जो शोल्डर जोडलेला आहे ते मी इकडं बॅक पार्टला घालवलेलं आहे, हे लक्षात घ्या. छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही फिनिशिंग दिलं ना ब्लाऊजला, एकदम परफेक्ट ब्लाऊज तयार होतो. तर इथे मी हे अशा पद्धतीने पहा जोडलं आणि इथे हा पार्ट जो आहे तो इथे असा जोडून घ्यायचा. पहा इथे या पद्धतीने मी अशी ही पिन लावून घेतली. हे झालं इकडे बॅक पार्टला. इथे पहा, हे मी बॅक पार्टला असं इथे एक पिन लावून घेतली. आता हा फ्रंट पार्ट आहे, त्या फ्रंट पार्टला सुद्धा हे असं इथं बाही ठेवायची आणि इथे एक आपण पिन लावून घेऊया. एकदम सोपी पद्धत आहे पहा. इथे मी अशी थोडी लांब अशी ही पिन लावून घेतली. आता स्टिच करून घेऊ. स्टिच करताना पहा इथून असं जोडत यायचं, फ्रंटला फ्रंट पार्टच जोडा. हा टक्स जो आहे तो फिटिंगच्या साईडला आपल्याला घालवायचा आहे आणि हे असं जोडत पहा इथं कट आहे आपला, या कटपर्यंत यायचं आणि हा जो आता बाकीचा कपडा एक्स्ट्रा राहतोय याचे आपल्याला चुन्या तयार करायचे आहेत. या पद्धतीनेच बाही जोडायची असते. तर छोट्या छोट्या चुन्या तयार करण्यासाठी तुम्ही कशाचाही वापर करू शकता. पहा इथे पहा, मी ही छोटीशी अशी एक सुई घेते आणि याने मी तुम्हाला चुन्या तयार करून दाखवते. अगदी छोट्या छोट्या जरी चुन्या केल्यात ना तरी खूप छान असं फिनिशिंग येतं. पहा अगदी आपल्याला सेंटरपर्यंत अशा चुन्या आल्या पाहिजेत. तर पहा इथे चुन्या आपल्या चुन्याला कपडा कमी शिल्लक राहतोय आणि बाहीचा कपडा जो ब्लाऊजचा कपडा आहे तो जास्त आहे, म्हणून काय करायचं अजून थोडं आपण असं शिवत येऊ. जवळपास एक ते दीड इंच मी आता इथं शिल्लक राखले आणि इथून चुन्या स्टार्ट करूया. या पद्धतीने सुद्धा तुम्ही अंदाज घेऊ शकता. इथे पहा एकदम छोट्या छोट्या मी चुन्या घेणार आहे. इथून असं पहा आणि इथे एक अशी ही चुनी, म्हणजे आपल्या टोटल चार तयार झालेल्या आहेत. तर इकडे सुद्धा मी चारच चुन्या तयार करणार आहे छोट्या छोट्या. पहा इथून तर या सुद्धा मी अशाच इकडे, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इकडे असं तोंड करून याच्या चार चुन्या देऊ शकता. पहा या पद्धतीने सुद्धा देऊ शकता. एक ही एक झाली आपली, यावरती आधी एक मी शिलाई देऊन घेते. पहा इथे एक शिलाई दिली आणि एक चुनी आपली तयार झाली. तिकडे चार आहेत तर या साईडला सुद्धा आपल्याला चारच द्यायचे आहेत. तर मी पहा ही दुसरी, ही एकदम तिसरी, अशा जवळजवळ तयार करून घ्यायच्या. कपडा किती राहतोय हे पाहून आपण चुनी टाकायची. आणि ही आपली ही चौथी. आणि आता ही बाही जी आहे ती पूर्ण आता अशी जोडून घ्यायची. पहा बरोबर आपला हा बाहीचा आणि ब्लाऊजचा कपडा बरोबर मॅच होते, म्हणजे तिकडे चार आहेत तर इकडे सुद्धा चार चुन्या मी घेतलेल्या आहेत. आणि हे जोडून घेऊया. पहा कमी जास्त अजिबात नाही करायचं. आता हे काढूया आणि इकडे पाहू आधी आपला पफ कसा तयार झालाय. पहा खूप सुंदर असा आपला हा पफ जो आहे तो तयार झालेला आहे. खूप छोटाही नाही आणि खूप मोठाही नाही असा आपला हा पफ जो आहे तो पहा या साईडून दाखवते किती सुंदर असा तयार झालाय. इथे पाहू शकता या पद्धतीने एकदम छोटा, जास्त मोठाही नाही. आणि हा पहा एकदम छोटा असा आपला हा फुगा तयार झालाय. तर फिटिंग करून दाखवते एक साईड. अशा पद्धतीने इथे मी सुंदर अशी पफ स्लीव्ज डिझाईन जी आहे ती तयार केलेला आहे. आणि हा फोर टक्स ब्लाऊज पहा आपला कंप्लीट केलेला आहे. इथे पाहू शकता ही फोर्टी साईज आहे आणि यानुसार मी इथं गळा असा गोल काढलाय. आणि इथे पफ स्लीव्ज तुम्ही पाहू शकता, पफ सुद्धा एकदम जास्तही नाही आणि कमीही नाही. हा पफ जो आहे तो खूप छान असा दिसतो. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.